नमस्कार शेतकरी बांधवांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांच्या योजनांचे डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम शेतकरी बांधवांनो, आपल्याला E H dot Maha B M S dot com या वेबसाईटवर जायचे आहे. तर टॉप बारमध्ये आपल्याला वेळापत्रक दिले आहे, तर हे वेळापत्रक अगोदर आपल्याला पाहायचे आहे. तर मित्रांनो, कागदपत्र अपलोड करण्याची तारीख ही आठ जून दोन हजार पाच पंचवीस पासून सुरू झाली आहे, तर पंधरा जून दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. तर मित्रांनो, पंधरा तारखेच्या अगोदर आपल्याला सर्व योजनांचे डॉक्युमेंट वेबसाईटवर अपलोड करायचे आहेत. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्याला एस एम एस आला आहे किंवा ज्या लाभार्थ्याला एस एम एस नाही आला ते दोन्हीही लाभार्थी इथे कागदपत्र अपलोड करू शकतात. तर मित्रांनो, कागदपत्र अपलोड करण्यासाठी आपल्याला कागदपत्र अपलोड करा या मेन्यूवर क्लिक करायचे आहे. या मेन्यूवर क्लिक केल्यावर आपल्याला काही येथे सूचना दिल्या आहेत, त्या सर्व सूचना अगोदर वाचून घ्यायच्या आहेत. जर कागदपत्र अपलोड करताना काही एरर मेसेज आला तर आपल्याला पाच ते दहा सेकंद थांबून पुन्हा कागदपत्र अपलोड करायचे आहेत. दुसरी सूचना आहे की कागदपत्र अपलोड करण्यासाठी एस एम एस आला आहे पण वेबसाईटवरती अपलोड करायचं जर ऑप्शन दिसत नसेल तर आपल्याला वेगळ्या ब्राउझरवरून किंवा मोबाईल ॲप्लिकेशनवरून डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. तर मित्रांनो, येथे आपल्याला बंद करायचं आहे. तर मित्रांनो, कागदपत्र अपलोड करण्यापूर्वी इथे काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, त्या सर्व सूचना आपल्याला वाचून घ्यायच्या आहेत. जसे की कागदपत्र अपलोड करताना जर फाईलची साईज शंभर के बीच्या वरी असेल तर येथे आपल्याला शंभर के बीच्या आतमधलीच फाईल अपलोड करता येईल. जर शंभर के बीच्या वरी असेल फाईलची क्षमता तर आपल्याला कॉम्प्रेस करावी लागेल. तर मित्रांनो, या फाईलची फाईलचा प्रकार हे J P G, J P E G, P N G या प्रकारात असेल. तर मित्रांनो, कागदपत्र अपलोड करताना काही तांत्रिक अडचण आल्यास आपल्याला येथे वेबसाईटवर नंबर दिला आहे, या नंबरवरती कॉल करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला लॉग इन करण्यासाठी ज्या आधार कार्ड नंबरने आपण अर्ज भरलेला आहे ते आधार कार्ड क्रमांक इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरचे शेवटचे सहा अंक इथे आपल्याला टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो, येथे आपल्याला काही सूचना दिल्या आहेत, त्या सर्व सूचना वाचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बंद करा या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे आपल्याला कागदपत्र अपलोड करा हा टॅब दिसेल, त्यामध्ये अर्जदाराचं नाव आणि आधार कार्ड क्रमांक दिसेल. त्यानंतर आपल्याला येथे कागदपत्र अपलोड करताना योजना वाईज कागदपत्र अपलोड करायचे आहेत. आता मी एकच योजना अर्ज करताना निवडली आहे, त्यामुळे मला एकच योजना दिसत आहे. जर तुम्ही सर्वसाधारण गटातील असतील तर तुम्हाला येथे पाच योजना दिसतील, जर अनुसूचित जाती जमाती असतील तर एकूण सात योजना दिसतील. तर मित्रांनो, येथे आपल्याला योजनेचं नाव वाईज डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, जसे की राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई किंवा म्हशीचे वाटप करणे.
त्यानंतर येथे आपल्याला कागदपत्र अपलोड करा मध्ये निवडा या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर येथे आपल्याला कागदपत्राची पूर्ण लिस्ट दिसेल. तर एक एक डॉक्युमेंट आपल्याला इथे अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, स्टार असे चिन्ह असलेले सर्व कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे. म्हणजे सर्व डॉक्युमेंट जे स्टार चिन्ह ज्याच्या पुढे आहे ते सर्व डॉक्युमेंट कंपल्सरी आहेत. तर येथे आपल्याला डॉक्युमेंट दाखवले आहे की फोटो ओळखपत्राची सत्यप्रत. येथे तुम्ही आधार कार्ड किंवा पॅन कार्ड अपलोड करू शकता. तर आपल्याला येथे हे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी चूज फाईल या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला येथे डॉक्युमेंट निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला येथे डॉक्युमेंटचा प्रिव्ह्यू दाखवला आहे, ते डॉक्युमेंट बरोबर आहे का ते आपल्याला व्हेरीफाय करायचे आहे. त्यानंतरच सेव्ह बटनवर क्लिक करायचे आहे. आणि सेव्ह बटनवर क्लिक करताना येथे आपल्याला सूचना दिली आहे की निवडलेले कागदपत्र योग्य आहे व जतन करण्यास आपल्याला येथे अंतिम सहमती द्यायची आहे. जर काही बदल करायचा असेल तर तुम्ही बदल पण करू शकता. तर येथे आपल्याला जतन करायचे आहे. जसे मित्रांनो हे डॉक्युमेंट आपण अपलोड केले ते डॉक्युमेंट पुन्हा आपल्याला दिसणार नाही. तर शेव नंतरचं डॉक्युमेंट आहे की सात बारा, येथे आपल्याला आपला सात बारा अपलोड करायचा आहे. त्यानंतर येथे आपल्याला आठ असा उतारा म्हणजेच होल्डिंग अपलोड करायचा आहे. त्यानंतर येथे आपल्याला अपत्य दाखला हा अनिवार्य आहे. अपत्य दाखला स्वयं घोषणापत्र हे आपल्याला पशुसंवर्धन अधिकारी ऑफिसला किंवा पंचायत समितीमध्ये भेटेल. त्यानंतर येथे आपल्याला आपलं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो, नंतरचं डॉक्युमेंट आहे की सात बारा मध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र किंवा दुसऱ्याची जमीन भाडे तत्वावर करारनामा. तर मित्रांनो, जर आपल्या नावावर जमीन नसेल किंवा आपल्या भावाच्या नावावर जमीन असेल तर त्याचा आपल्याला संमतीपत्र लागेल. ते पण आपल्याला पंचायत समिती कार्यालयामध्ये भेटेल किंवा पशुसंवर्धन अधिकाऱ्यापाशी भेटेल. तर मित्रांनो, हे आपल्याला शंभरच्या बॉन्ड शंभरचा बॉन्ड आणि भाडे तत्वाचं किंवा संमतीपत्र येथे आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीच्या दाखल्याची सत्यप्रत म्हणजे येथेच आपल्याला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे. सर्वसाधारण गटासाठी या सर्टिफिकेटची गरज नाही. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र हे आपल्याला पंचायत समिती कार्यालय किंवा ग्रामपंचायतमध्ये मिळेल, ते येथे आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखाली असल्याचे प्रमाणपत्र म्हणजे दारिद्र्य रेषेखालील सर्टिफिकेट हे आपल्याला ग्रामपंचायतमध्ये मिळेल. त्यानंतर येथे आपल्याला आपल्या बँक खात्याची पासबुकची झेरॉक्स येथे आपल्याला अपलोड करायची आहे. त्यानंतर राशन कार्डची फोटो काढून येथे आपल्याला अपलोड करायचे आहे.
त्यानंतर येथे जर दिव्यांगातून अर्ज केला असेल तर दिव्यांग असल्याचं सर्टिफिकेट येथे आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर जर लाभार्थी बचत गटाचा सदस्य असेल तर त्याचे प्रमाणपत्र किंवा बटाचं गटाचं जे बँक खातं असते त्या बँक खात्याच्या पहिल्या पानाची फोटो येथे आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर वय जन्मतारखेचा पुरावा सत्यप्रत, तर येथे आपण आधार कार्ड किंवा पॅन कार्ड अपलोड करू शकता. शैक्षणिक पात्रतेचा दाखला, तर हे डॉक्युमेंट कंपल्सरी नाहीत. जर तुम्ही प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याची येथे फोटो अपलोड करू शकता. जर तुम्ही सुशिक्षित बेरोजगार असेल तर त्याचा इथे सर्टिफिकेट अपलोड करू शकता. तर मित्रांनो, स्टार चिन्ह असलेले सर्व डॉक्युमेंट आपल्याला अनिवार्य आहेत. तर मित्रांनो, आता मी येथे डॉक्युमेंट अपलोड करत आहे. जे आपण डॉक्युमेंट अपलोड केलं ते आपल्याला इथे प्रिव्ह्यू मध्ये दाखवत आहे. बरोबर असेल तर आपल्याला सेव्ह करायचं आहे. जसे जसे आपण सर्व डॉक्युमेंट सेव्ह करतील ते आपल्याला डॉक्युमेंट पुन्हा दिसणार नाही. तर मी इथे इथे आठ बारा होल्डिंग अपलोड करत आहे. त्यानंतर इथे आपल्याला अपत्य दाखला अपलोड करायचा आहे. येथे आपल्याला आपलं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सर्व डॉक्युमेंट इथे अपलोड करू शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि मित्रांनो, जर काय अडचण आली अर्ज डॉक्युमेंट अपलोड करताना तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता. धन्यवाद.